गोरेगाव पश्चिम इथे जाणार आहोत. गोरेगाव पश्चिम इथं जॉगर्स पार्क आहे आणि इथे फुटपाथला लागून फुलांची टपरी अनेक वर्ष आहे. फुलांच्या टपरीमुळे नागरिकांना फुटपाथवरून चालायला सुद्धा अडचण आहे येते. तसंच पदपथ जवळून असलेल्या रस्त्यावरून गाड्या दोन्ही बाजूने वेगानं जात असतात. या टपरीमुळे नागरिकांना नाईलाजानं जीव मुठीत घेऊनच रस्त्यावर चालावं लागतंय. ही टपरी त्वरित हटवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केलेली आहे. आपण पाहतोय गोरेगावची ही बातमी आहे. इथे जॉगर्स पार्क आहे आणि या जॉगर्स पार्कमध्ये जो फुटपाथ आहे त्या फुटपाथाच्या त्या फुटपाथवरच एक फुलांची टपरी आहे आणि या पार्कमधून ट्रॅकमधून चालत असताना कमालीची गैरसोय या सगळ्या नागरिकांची येते होते. अनेक जण इथे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येत असतात. दिवसभर रहदारीचा रस्ता आहे हा आणि अशा प्रकारे इथे फुलांची टपरी आहे, त्यामुळे चालायला या मार्गावरनं लोकांना प्रचंड अडचण येते. ही टपरी हटवावी अशी मागणी इथले स्थानिक करतायत. गोरेगावची ही समस्या आपण पाहतोय. टपरी त्वरित हटवा अशी नागरिकांची मागणी आहे. फुटपाथवर ही फुलांची टपरी आहे. या टपरीमुळे फुटपाथवरून चालायला नागरिकांना अडचण होते. वर्दळीची जागा आहे आणि बाजूलाच रस्ता आहे. या रस्त्यावरनं गाड्या सुद्धा वेगानं जात असतात आणि त्यामुळे चुकून आपल्याला एखाद्या गाडीचा धक्का लागतोय की काय अशी सुद्धा भीती या नागरिकांना वाटते आणि त्यामुळे फुटपाथवरून चालताना या टपरीचा अडसर आहे नागरिकांना आणि त्याच्यामुळे हा अडसर दूर करण्यात यावा अशी मागणी नागरिक करतायत.